नमस्कार, मी स्नेहा जाधव. आज आम्ही स्कायलिंक ॲरो प्रायव्हेट लिमिटेड कंपनीतनं आलो आहे. तर आपण आज या सरांच्या शेतात आलो आहे, तर आपण त्यांना विचारू आपल्या ड्रोनद्वारे फवारणी यांना कशी वाटली. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
सर, आज आम्ही आपल्या शेतात आलो आहे, भातावर फवारणी केली, तर तुम्हाला ड्रोनद्वारे फवारणी कशी वाटली?
एकदम एक नंबर वाटली आम्हाला, कारण आम्ही एवढं 1 एकर भात फवारायला आम्हाला मजुरांनी सांगितले होते 2000 रुपये.
अच्छा.
आता 1 एकर भात फवारायला फक्त 700च रुपये लागले.
बरोबर.
आणि दुसरं फक्त औषध घेऊन आलो, गाडीवर आलो आणि गाडीवर जायचं काहीच त्रास नाही आहे आणि पैसे पण काही जास्त नाही आहे.
बरोबर. बरोबर.
आणि फवारणी पण एक नंबर होती. जेव्हा ड्रोन चालू होतं तेव्हा पूर्ण असं मच्छर वगैरे शेतातलं पूर्ण बाहेर निघत होतं आणि औषध पण एकदम परफेक्ट बसलं त्याला, त्यामुळं काहीच प्रॉब्लेम नाही.
बरोबर.
आणि ड्रोन एक नंबर काम आहे.
अच्छा सर, पहिले जे पाठीवर पंप घेऊन फवारायचे त्याच्यापेक्षा ड्रोननी फवारणी ही तुम्हाला भारी वाटते?
आणि परवड एकदमच योग्य. पाटणीवर आहे ना, या भाताच्या शेतामध्ये चिखल राहतो, चिखलामध्ये माणूस पंप घेऊन चालतच नाही.
बरोबर.
आता तो नुसतं म्हणतो आम्ही 1500 रुपये एकरी घेऊ फवारण्याचे, पण तो व्यवस्थित फवारणार पण नाही.
बरोबर. बरोबर. बरोबर.
असं आपण थोडी शेतामध्ये दोऱ्या लावणार
बरोबर.
तो शॉर्टकट मारत चालेल.
एवढ्या मोठ्या शेतांमध्ये, तो शॉर्टकटच मारत चालला ना, आपल्याकडून 1500 रुपये घेणार.
बरोबर. बरोबर.
असं आता माझं 1500 रुपयात माझं 1400 रुपयातच माझं 2 एकर शेत फवारायचं झालं
बरोबर सर.
वरतून डोळ्यासमोर बघितलं का कसं
आणि औषध पण नाही. असं
हां हां.
फवारलं जातंय, काय होतंय.
आणि आमच्या पायलटांची सेवा कशी वाटली तुम्हाला?
एकदम योग्य आहे.
एकदम एक नंबर सेवा, एक सर्वांची सेवा चांगली आहे, अजिबात कुठलाही त्रास नाही, काहीच नाही.
एकदम. अच्छा. आणि तुम्ही इतर शेतकऱ्यांना सांगाल का ड्रोनद्वारे फवारणी?
हो हो, सर्वांना सांगू, नक्की सांगू, सर्वांना सांगू का ड्रोनशिवाय पर्यायच नाही.
अच्छा, thank you, धन्यवाद सर.
ओके.
पडू दे ठिणगी, लागू दे वनवा, आई चरून फेड तू. अंधार भेद उजेड पाड, पहाट नवी कर तू.